नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. आज निकाल, अर्थात हजारो कुटुंबांचं जे काही भवितव्य आहे ते आज या निकालाच्या वर अवलंबून आहे. जर निकाल चांगला आला तर नक्कीच हजारो कुटुंबामध्ये, हजारो घरामधील जे काही परिवार आहे, कुटुंब आहे, त्यांच्या घरातील आनंदाची जी काही चुली आहे ती पेटणार आहेत. पण या निकालामध्ये थोडेफार कमी मार्क्स आले तर हताश होऊ नका, कारण असफल सफल इसमें कोई फ़र्क नहीं. इसका मतलब ये नहीं कि सफल हुआ वो अधिक बुद्धिमान है असफल व्यक्ति से. कारण ही परीक्षा तुम्हाला माहिती आहे अभ्यासाची नहू नव्हती, तर ही परीक्षा केवळ तुमच्या मूल्यांकनाची होती, अवलोकनाची होती. त्यामुळं या परीक्षेमध्ये अधिक मार्क पडलेत किंवा कमी मार्क्स पडलेत म्हणून हताश होऊ नका, कारण कमी मार्क पडले तर पुन्हा अजून संधी आहे. थोडेफार कमी पडले तर आपण तो लढा असा तीव्र करू शिक्षक भरतीचा की जास्तीत जास्त जागा ज्या आहेत त्या या भरतीवर कसे भरले जातील. जसं की सेकंड टेट बघा, पहिला फेज दुसरा फेज झाला. पहिला फेजला जो काही कटऑफ आला त्याच्यापेक्षा सेकंड फेजमध्ये दहा मार्क्सने कप जो कटऑफ आहे तो कमी आला. अर्थात अशा परीक्षा आता दरवर्षी होणार आहेत. त्यामुळं निश्चिंत राहा, निराश होऊ नका. जो काही निकाल येईल त्याचा स्वीकार करा. नक्कीच आपल्यावर आपल्या परिवाराची जबाबदारी येऊन टेपलेली आहे, कारण ही परीक्षा देणारे जी काही उमेदवार आहेत ते आपल्या घराचं जे काही नेतृत्व आहे किंवा परिवार त्याचं जे काही जबाबदारी आहे ते समर्थपणे पेलणारी ही सगळी उमेदवार आहेत. त्यामुळं निश्चिंत राहा, निकाल चांगला येईल. जरी चार मार्क्स कमी आले, दहा मार्क्स कमी आले तर आपण जास्त जागा आणण्यासाठी तीव्र असा लढा या वर्षभरामध्ये देणार आहोत. त्याहीपेक्षा कमी आले तर मित्रांनो हताश होऊ नका. पुढच्या वर्षी टेट चार अर्थात दरवर्षी ही परीक्षा होणार आहे. ही संधी आहे. जर चांगले आले किंवा कमी मार्क्स आले तरी दोघांनाही तशीच संधी आहे. पुन्हा नव्यानं अजून त्या ठिकाणी जोरदार आपण तयारी करू. म्हणून तुम्हा सगळ्यांना या निकालासाठी खूप खूप सदिच्छा. आणि हा निकाल दुपारच्या नंतर अर्थात दोन तीनच्या आसपास तो निकाल तुम्हाला बघायला मिळेल. थोडाफार उशीर झाला तर नक्की आज कुठल्याही परिस्थितीमध्ये सायंकाळपर्यंत तो निकाल जो आहे तो आपल्याला बघायला मिळेल. तुर्तास धन्यवाद. तुम्हाला खूप खूप सदिच्छा. तुमचं आत्ताच मनापासून खूप खूप अभिनंदन, कारण दोन लाख अकरा हजार कुटुंबाचा हा प्रश्न आहे. त्यामुळं तुम्हाला दोन लाख अकरा हजार कुटुंबांना या निकालाचे खूप सदिच्छा. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.